नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. अंगणवाडी मुख्यसेविका भरती प्रक्रिया संदर्भात आपण महत्त्वपूर्ण तांत्रिकचं लेक्चर पाहत आहोत. मित्रांनो, हे पंधरावं लेक्चर असेल. यापूर्वी आपण एकूण चौदा लेक्चर अपलोड केलेत, तर त्या चौदा लेक्चरच्या माध्यमातून महत्त्वपूर्ण योजना कव्हर केलेल्या आहेत. त्यानंतर महत्त्वपूर्ण कायदे म्हणजे कायद्यावरचे प्रश्न तुम्हाला कशा प्रकारे विचारले जाऊ शकतात, त्यानंतर योजना कोणकोणत्या आहेत आणि कोणकोणते प्रश्न विचारले जाऊ शकतात याची संपूर्ण माहितीचे आपण एकूण चौदा लेक्चर अपलोड केलेत. सर्व लेक्चर तुम्ही अंगणवाडी मुख्यसेविका या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही पाहू शकता. तुम्हाला आय बटनला लिंक दिली आहे. हे लेक्चर संपल्यानंतर तुम्ही सर्व लेक्चर पाहू शकता. कालच्या लेक्चरच्या माध्यमातून म्हणजे चौदाव्या लेक्चरच्या माध्यमातून आपण पाहिलं होतं की माझी कन्या भाग्यश्री योजना जे की एक एप्रिल दोन हजार सोळाला सुरुवात झाली. त्यानंतर दुसरी योजना पाहिली होती की बेबी केअर किट योजनेविषयी आपण माहिती पाहिली. त्यानंतर तिसरी योजना पाहिली होती की सुमन योजना. सुमन योजना काय आहे, त्याचा उद्देश काय, ती सुरुवात केव्हा झालेली आहे, त्यानंतर केंद्र सरकारची योजना आहे की राज्य सरकारची योजना आहे, लाभार्थी कोण आहेत याची संपूर्ण माहिती आपण पाहिली. त्यानंतर दरवाजा बंद योजना आहे ती सुद्धा आपण माहिती पाहिली. दरवाजा बंद योजना कशा संदर्भात आहे आणि सुरुवात केव्हा झाली याची संपूर्ण माहिती आपण पाहिली. या पंधराव्या लेक्चरच्या माध्यमातून आपण योजना कोणकोणत्या पाहणार आहेत तर जीवन अमृत योजना पाहणार आहे, त्यानंतर राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम, त्यानंतर वंदे मातरम योजना, त्यानंतर सावित्रीबाई फुले कन्या कल्याण पारितोषिक योजना. एकूण या चार योजनेविषयी परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न आतापर्यंत विचारले होते, कशा प्रकारे विचारले जाऊ शकतात याची संपूर्ण माहिती प्रत्येक योजनेची आपण या लेक्चरच्या माध्यमातून डिस्कस करणार आहेत. त्यामुळे शेवटपर्यंत लेक्चर पहा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि या लेक्चरचं आपण शंभरचं टार्गेट ठेवलेलं आहे की शंभर लाईक कंप्लीट होणं गरजेचं आहे. तर लवकरात लवकर अजूनपर्यंत जर तुम्ही लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा करू शकता. तर या ठिकाणी पहा, पहिला प्रश्न आपण डिस्कस करूया. जीवन अमृत योजनेची सुरुवात केव्हा करण्यात आली? आपण पहिली योजना पाहिली होती की जीवन अमृत योजना. आता नेमकी योजना काय आहे, या योजनेचा उद्देश काय आहे ते सुद्धा तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. तर जीवन अमृत योजना या योजनेची सुरुवात केव्हा करण्यात आली? फेब्रुवारी दोन हजार पंधरा, जानेवारी दोन हजार चौदा, मार्च दोन हजार चौदा, मे दोन हजार चौदा. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो जानेवारी दोन हजार चौदाला जीवन अमृत या योजनेची सुरुवात करण्यात आली. जीवन जीवन अमृत या योजनेची सुरुवात जानेवारी दोन हजार चौदाला करण्यात आली. आता दोन हजार चौदाला ही सुरुवात झाली, तर सुरुवात कुठून झाली? तर भायखळा येथील जे जे महानगरपालिकेची जी काही रक्तपेढी आहे, म्हणजे मुंबई या ठिकाणी जे भायखळा आहे, तर भायखळा येथील जे जे महानगरपालिकेची जी काही रक्तपेढी आहे त्या रक्तपेढीच्या या ठिकाणी हॉस्पिटलमधून या योजनेची सुरुवात करण्यात आली. आणि ही महाराष्ट्र शासनाची पूर्णपणे योजना आहे, म्हणजे केंद्र सरकारचा या ठिकाणी कसल्याच प्रकारचा हातभार नाही, तर हे महाराष्ट्र शासनाची योजना आहे. तर याच योजनेला इंग्लिशमध्ये जर विचारलं ब्लड ऑन सेल अशा प्रकारे म्हटलं जातं. तुम्हाला परीक्षेमध्ये जर प्रश्न विचारला डायरेक्ट ब्लड ऑन कॉल जर अशी कोणती योजना असेल तर ती आहे जीवन अमृत योजना. म्हणजे ब्लड ऑन कॉल या योजनेची सुरुवात केव्हा झाली? जानेवारी दोन हजार चौदाला. तर कुठून सुरुवात झाली? तर भायखळा येथील जे जे महानगरपालिकेच्या रक्तपेढीतून झाली. आणि या योजनेचा उद्देश काय ते सुद्धा आपण डिस्कस करूया, हे सुद्धा तुम्हाला पॉईंट लक्षात असावं. त्यानंतर तुम्ही अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षिका तांत्रिक डायरी विजयपथ पब्लिकेशनचं हे जर तुम्ही पुस्तक बाय केलं नसेल तर तुम्ही पुस्तक ऑनलाईन पद्धतीने बाय करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे. या पुस्तकाच्या माध्यमातून तुमची ऐंशी गुणाची परिपूर्ण तयारी होणार आहे. त्यामध्ये एकात्मिक बाल विकास सेवा योजना असतील, कायदे असतील, पोषण अभियान असेल, संगणक असेल, हे सर्व घटक या पुस्तकाच्या माध्यमातून डिटेल्समध्ये दिलेत. तर या पुस्तकाचं तुम्ही या ठिकाणी परचेस करून या ठिकाणी चांगल्या प्रकारे अभ्यास करू शकता. आपले लेक्चर तर आहेतच, पण तुम्हाला घरी अभ्यास करण्यासाठी हे पुस्तक महत्त्वपूर्ण असणार आहे, त्यामुळे तुम्ही ते पुस्तक बाय करू शकता. त्यानंतर दुसरा प्रश्न या ठिकाणी पहा, जीवन अमृत या योजनेविषयीच असणार आहे. तर गरजू रुग्णांना शासकीय शुल्कामध्ये इच्छित स्थळी रक्त उपलब्ध व्हावे या उद्देशाने महाराष्ट्र शासनाने दोन हजार चौदाला कोणती योजना सुरुवात केली? आता आपण पाहिलं होतं की कोणत्याही योजनेचा तुम्हाला अभ्यास करत असताना त्या योजनेची सुरुवात, अंमलबजावणी, ठिकाण, कोण सुरुवात केली, केंद्र सरकारचा वाटा किती आहे, महाराष्ट्र सरकारचा किती वाटा आहे, लाभार्थी कोण आहेत, पात्रता काय आहे, अपात्रता काय, हे संपूर्ण बाबी तुम्हाला पाहणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारचा तुम्हाला सुद्धा प्रश्न विचारला जातो की त्या डायरेक्ट योजनेचा उद्देश दिला जाऊ शकतो आणि ती खालीलपैकी कोणती योजना आहे, अशा प्रकारे सुद्धा तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. तर दोन हजार चौदाला ही योजना सुरुवात झाली, जीवन अमृत योजना. तर त्याला आपण ब्लड ऑन कॉल अशा प्रकारे सुद्धा असं म्हटलं जातं. तर या योजनेचा उद्देश काय, तर गरजू रुग्णांना शासकीय शुल्कामध्ये इच्छित स्थळी म्हणजे ज्या ठिकाणी ते आहेत तर त्याच ठिकाणी रक्त उपलब्ध व्हावे या उद्देशाने महाराष्ट्र शासनाने ही दोन हजार चौदाला योजना सुरुवात केली, ती म्हणजे जीवन अमृत योजना. याला इंग्लिशमध्ये ब्लड ऑन कॉल असं सुद्धा असं म्हटलं जातं. म्हणजे ब्लड ऑन कॉल म्हणजे तुम्ही एका कॉलला तुम्हाला या ठिकाणी रक्तपुरवठा केलं जातं. गरजू रुग्णांना शासकीय रुग्णालयामध्ये इच्छित स्थळी रक्त उपलब्ध व्हावे. संपूर्ण देशामध्ये प्रथमच महाराष्ट्रामध्ये ही योजना सुरुवात करण्यात आली, म्हणजे एक महत्त्वपूर्ण योजना आहे. महाराष्ट्रामध्ये ही योजना आहे, इतर कोणत्याही राज्यामध्ये ही योजना नाही. आणि हेल्पलाईन नंबर काय आहे, तर एकशे चार नंबरला ज्यावेळेस कॉल कराल तर त्यावेळेस तुम्हाला गरजू रुग्णासाठी ही योजना या योजनेच्या अंतर्गत रक्तपुरवठा केला जातो. एका तासामध्ये रक्तपुरवठा केला जातो. त्यानंतर पुढची योजना आहे शालेय कार्यक्रम, शालेय आरोग्य कार्यक्रमाची सुरुवात महाराष्ट्रामध्ये केव्हापासून करण्यात आली? शालेय आरोग्य कार्यक्रमाची सुरुवात महाराष्ट्रामध्ये केव्हापासून करण्यात आलेली आहे? फेब्रुवारी दोन हजार आठ, फेब्रुवारी दोन हजार नऊ, मार्च दोन हजार दहा, फेब्रुवारी दोन हजार सात. तर याचं योग्य उत्तर असेल फेब्रुवारी दोन हजार आठला महाराष्ट्रामध्ये शालेय आरोग्य कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तर हा जो कार्यक्रम असेल म्हणजे शालेय शालेय आरोग्य कार्यक्रम हा जो कार्यक्रम असेल तर एन आर एच एम च्या अंतर्गत नॅशनल रुरल हेल्थ मिशनच्या अंतर्गत या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तर या कार्यक्रमाच्या अंतर्गत काय केलं जातं की हा कार्यक्रम सर्व शिक्षण अभियानाच्या समवेत राबवण्यात येत होता. म्हणजेच या कार्यक्रमाच्या अंतर्गत जे काही सहा ते अठरा वर्ष वयोगटातील ग्रामीण आणि शहरी भागातील जे विद्यार्थी आहेत, शालेय विद्यार्थी आहेत, तर त्यांची आरोग्य तपासणी त्यांच्या शाळेमध्ये जाऊन या ठिकाणी करत होती या योजनेच्या अंतर्गत. आता ही योजना नाही. त्या या योजनेविषयी म्हणजेच या कार्यक्रमाच्या ऐवजी दुसरी योजना सुरुवात करण्यात आली. तरी पण तुम्हाला माहीत असावं की शालेय आरोग्य कार्यक्रमाची सुरुवात फेब्रुवारी दोन हजार आठला झाली. तर एन आर एच एमच्या अंतर्गत सुरुवात झाली आणि सर्व शिक्षण अभियानासमोर या योजना राबवल्या गेल्यात. त्यानंतर चौथा प्रश्न आहे, शालेय आरोग्य कार्यक्रमाअंतर्गत कोणत्या वयोगटातील शालेय विद्यार्थ्याची आरोग्य तपासणी केली जाते? आताच मी तुम्हाला सांगितलं की सहा ते अठरा वर्ष वयोगटातील सहा ते अठरा वर्ष वयोगटातील विद्यार्थ्याची शालेय विद्यार्थी पहिला पर्याय या ठिकाणी बरोबर आहे. म्हणजे या कार्यक्रमाच्या अंतर्गत सहा ते अठरा वर्ष वयोगटातील शालेय विद्यार्थ्याची आरोग्य तपासणी करण्यात येते. शहरी असेल आणि ग्रामीण असेल, कोणत्याही भागातील जर असेल तर त्या या योजनेच्या अंतर्गत विद्यार्थ्याची तपासणी करण्यात येत होती. शालेय आरोग्य कार्यक्रमाच्या यशानंतर आता म्हणजे हा कार्यक्रम का बंद करण्यात आला, तर शालेय आरोग्य कार्यक्रमाचे यश त्यांना सरकारला दिसलं. त्यानंतर राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम केंद्र ह्या एक कार्यक्रम महाराष्ट्र शासनाने सुरुवात केला आहे. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम केंद्र हे तुम्हाला दोन प्रश्न जर वरचे तुम्ही लक्षात जरी नाही ठेवले तरी तुम्हाला ही योजना समजून घेण्यासाठी कोणती, तर राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम ही समजून घेण्यासाठी तुम्हाला शालेय आरोग्य कार्यक्रम ही योजना तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. लिंकिंग ज्यावेळेस तुम्ही अभ्यास कराल त्यावेळेस तुमच्या लक्षात असणार आहे. आता यामध्ये पहा, राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम केव्हा सुरुवात झाला, I am P प्रश्न आहे. तर राष्ट्रीय बाल स्व स्वास्थ्य कार्यक्रम केव्हा सुरुवात करण्यात आला, तर याची या ठिकाणी पहा नऊ फेब्रुवारी दोन हजार तेराला या कार्यक्रमाची सुरुवात झाली. नऊ फेब्रुवारी दोन हजार तेराला राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाची सुरुवात झाली. तिसरा पर्याय बरोबर आहे. सुरुवात झाली नऊ फेब्रुवारी दोन हजार तेराला. तर उद्घाटन कुठून झालं, तर पालघर या ठिकाणी, पालघर जो जिल्हा आहे आत्ताचा आत्ताचा जो पालघर जिल्हा आहे तर त्या ठिकाणी या ठिकाणी या योजनेची सुरुवात झाली. ही योजना दोन हजार तेराला सुरुवात झाली, उद्घाटन दोन हजार तेराला सुरुवात झाली, उद्घाटन दोन हजार तेराला झाले म्हणून ठाणे जिल्ह्यामध्ये, पण दोन हजार चौदा नंतर जे नामांतर झालं तर म्हणजे ठाणे जिल्ह्यातून पालघर जिल्हा अलग झाला. त्यामुळे आणि आत्ता जर विचार केला तर पालघर आणि ज्यावेळेस पालघर जिल्हा नव्हता तर त्यावेळेस त्याचं उत्तर असेल ठाणे जिल्हा. अशा प्रकारे तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. त्यानंतर उद्घाटक कोण होते, माननीय सोनिया गांधी यांच्या हस्ते या योजनेचं या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलं. त्यानंतर सहावा प्रश्न पहा, राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाची अंमलबजावणी केव्हा करण्यात आली? सुरुवात ही तारीख वेगळी असते, अंमलबजावणीची तारीख वेगळी असते. तर या कार्यक्रमाची अंमलबजावणी केव्हा करण्यात आली? तर एक एप्रिल दोन हजार तेराला या कार्यक्रमाची अंमलबजावणी करण्यात आली. सुरुवात केव्हा झाला? नऊ फेब्रुवारी दोन हजार तेराला आणि अंमलबजावणी झाली एक एप्रिल दोन हजार तेराला. तर या योजनेचा उद्देश काय आहे? तर लहान मुलामधील नवजात विकृती असतील, कमतरतेमुळे होणारे आजार असतील, त्यानंतर वाढीच्या वेळी होणारे जे आजार असतील यांना वेळीच निदान करण्यासाठी राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाची सुरुवात सहा फेब्रुवारी दोन हजार तेराला आणि अंमलबजावणी झाली एक एप्रिल दोन हजार तेराला. अशा प्रकारे तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. करेक्शन करा या ठिकाणी पहा, ही ही जी योजना असेल म्हणजे राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम असेल तर त्या कार्यक्रमाची सुरुवात सहा फेब्रुवारी, नऊ फेब्रुवारी नाही तर सहा फेब्रुवारी दोन हजार तेराला करण्यात आली. तेवढं तुम्ही या ठिकाणी करेक्शन करू शकता. त्यानंतर सातवा प्रश्न पहा, राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमात टिंबटिंब वयोगटातील मुलांची आरोग्य तपासणी करण्यात येते. यापूर्वी एक कार्यक्रम होता दोन हजार आठला जो सुरुवात करण्यात आला शालेय आरोग्य कार्यक्रम. या कार्यक्रमाच्या अंतर्गत सहा ते अठरा वर्ष वयोगटातील विद्यार्थ्याचे या ठिकाणी शालेय विद्यार्थ्याची तपासणी केली जात होती. पण राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाच्या अंतर्गत जे वयोगट आहे तर तो वयोगट सहा न राहता आता शून्य ते अठरा आहे. म्हणजे शून्य ते अठरा वर्ष वयोगटातील जे बालक आहेत, जे मुलं आहेत त्यांची या ठिकाणी या कार्यक्रमाच्या अंतर्गत तपासणी केली जाते. शून्य ते आठ म्हणजे अंगणवाडीसाठी सुद्धा एक महत्त्वपूर्ण योजना आहे, त्यामुळे तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवू शकता. आपण लवकरच अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक प्रश्नसंच लॉन्च करत आहोत. एकशे नव्याण्णव रुपये प्राईज असणार आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजना असतील, त्यामध्ये कायदा असतील, पोषण अभियान असेल आणि संगणक असेल, यावर डिटेल्समध्ये सर्व प्रश्न आपण घेणार आहोत. जेणेकरून तुम्ही तुम्ही कोणत्याही पुस्तकाचा अभ्यास केला असेल, कोणताही तुम्ही क्लास लावला असेल, जर तुम्हाला सराव करायचा असेल, ऑनलाईन पद्धतीने जर सराव करायचा असेल तर तुम्ही हे आपली कोर्स घेऊ शकता. हा कोर्स घेण्यासाठी तुम्हाला Digital JK हे आपलं प्ले स्टोअर ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. काही प्रश्न असतील तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता, जेणेकरून तुम्हाला या कोर्सविषयी डिटेल्स माहिती मिळणार आहे. त्यानंतर आठवा प्रश्न या ठिकाणी पहा, वंदे मातरम योजना सुरुवात केव्हा करण्यात आली? वंदे मातरम या योजनेची सुरुवात केव्हा करण्यात आली? तर या योजनेची सुरुवात पहिलंच ऑप्शन बरोबर आहे, नऊ फेब्रुवारी दोन हजार चारला वंदे मातरम योजनेची सुरुवात करण्यात आली. नऊ फेब्रुवारी दोन हजार चारला जिल्हा आहे अनंतपूर, या जिल्ह्यामधून या योजनेची सुरुवात करण्यात आली. आंध्र प्रदेशमधील हा जिल्हा आहे. त्यानंतर या योजनेचा उद्देश काय? तर मागासवर्गीय गर्भवती महिलांना, दारिद्र्यरेषेखालील गर्भवती महिलांना आरोग्याची सुविधा उपलब्ध करून देणे या उद्देशाने वंदे मातरम योजना ही नऊ फेब्रुवारी दोन हजार चारला अनंतपूर जिल्हा म्हणजेच आंध्र प्रदेश जिल्ह्या जिल्ह्यामधून या ठिकाणी या योजनेची सुरुवात करण्यात आली. आणि खाजगी आरोग्य यंत्रणेचा सहभाग वाढवणे हा एक महत्त्वपूर्ण उद्देश वंदे मातरम योजनेचा आहे. त्यानंतर जीवनसत्व अ लस पुरवणे हा एक सुद्धा उद्देश वंदे मातरम योजनेचा आहे. त्यानंतर दर महिन्याची नऊ तारीख ही वंदे मातरम दिवस म्हणून पाळण्यात येतो. म्हणजे जर तुम्ही प्राथमिक आरोग्य केंद्र असेल किंवा प्राथमिक उपकेंद्र असेल यामध्ये जर तुम्ही जर गेला असेल तर दर महिन्याची नऊ तारीख ही वंदे मातरम दिवस म्हणून पाळला पाळला जातो. त्यानंतर या ठिकाणी पहा, फुले कन्या कल्याण पारितोषिक योजना सुधारित स्वरूपात केव्हा लागू झाली? आता ही जी योजना असेल म्हणजे सावित्रीबाई फुले कन्या पारितोषिक योजना आहे तर ती मुळात दोन स्वरूपामध्ये या ठिकाणी सुरुवात झाली. एकोणीसशे पंच्याण्णवला ही मुळात सुरुवात झाली होती फर्स्ट टाईम. त्यानंतर सेकंड टाईम ह्यावेळी जी सुरुवात झाली म्हणजे सुधारित रूपामध्ये केव्हा या ठिकाणी लागू झाली तर याचं योग्य उत्तर असेल एक एप्रिल दोन हजार सातला ही योजना सुधारित स्वरूपामध्ये लागू झाली. मूळ सुरुवात केव्हा झाली तर सात डिसेंबर एकोणीसशे पंच्याण्णवला सावित्रीबाई फुले कन्या कल्याण पारितोषिक योजनेची सुरुवात करण्यात आली. आता जी सुधारित आहे तर ती एक एप्रिल दोन हजार सातला झाली. हेच तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतं, त्यामुळे तुम्ही ही तारीख लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता सावित्रीबाई फुले कल कन्या कल्याण पारितोषिक योजना नेमकी काय आहे तर यामध्ये पहा, मुळात सुरुवात झालेली आहे सात डिसेंबर एकोणीसशे पंच्याण्णव, त्यानंतर सुधारित स्वरूप आहे दोन हजार सातला. त्यानंतर याचे लाभार्थी कोण आहेत तर फक्त दारिद्र्यरेषेखालील नोंद झालेल्या कुटुंबातील लाभार्थ्यांनाच, दारिद्र्यरेषेखालील जोडप्यांना मुलगा नसताना त्यांनी एक किंवा दोन मुलीच्या जन्मानंतर कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया घेतल्यास त्या मुलामुलीकरता विशेष प्रोत्साहनपर ही योजना आहे. म्हणजे ही योजनेचे लाभार्थी कोण आहेत तर दारिद्र्यरेषेखाली जे आहेत त्यांनीच ही या ठिकाणी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. आणि विशेष म्हणजे या योजनेचा उद्देश काय, जर दारिद्र्यरेषेखाली एखादं कुटुंब असेल, जोडपा असेल, जर त्यांना एक मुलगा, एक मुलगी किंवा दोन मुली जर झाल्या असतील, त्यानंतर जर त्यांनी जर निर्णय घेतला असेल शस्त्रक्रिया करण्याचा म्हणजे कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करण्याचा जर निर्णय घेतला असेल तर त्यांना प्रोत्साहनपर योजना म्हणून ह्या योजनेची सुरुवात करण्यात आली. दोन हजार सातला सुधारित स्वरूप या ठिकाणी लागू करण्यात आलं. त्यानंतर दहावा प्रश्न पहा, सावित्रीबाई फुले कन्या कल्याण पारितोषिक योजनेच्या अंतर्गत एका मुलीनंतर शस्त्रक्रिया केल्यास आर्थिक लाभाचे स्वरूप किती आहे? तर याचं योग्य उत्तर असेल दहा हजार रुपये. दहा हजार रुपये या ठिकाणी कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया केल्यानंतर या ठिकाणी दिले जातात. यामध्ये दहा हजारामध्ये सुद्धा या ठिकाणी डिस्ट्रीब्युटेड केलेलं आहे. आठ हजार रुपये जे असतील तर ते मुलीच्या नावाने त्या ठिकाणी टाकले जातील. मुलींच्या नावाने राष्ट्रीयकृत बचत खात्यामध्ये त्यांनी प्रमाणपत्र दिले जाईल. आणि दोन हजार रुपये जे असतील तर ते कुटुंब कल्याण नियोजन शस्त्रक्रिया माता असेल किंवा पिता असेल यांनी जर केले असेल तर त्यांना ते दोन हजार रुपये दिले जातात. म्हणजे एका मुलीच्या मुलीनंतर जर शस्त्रक्रिया केली असेल तर दहा हजार रुपयाचं सावित्रीबाई फुले कन्या कल्याण पारितोषिक योजनेच्या अंतर्गत या ठिकाणी लाभ दिला जातो. आता आर्थिक स्वरूप दुसरं कोणकोणतं आहे, एक आपण पाहिलं कोणतं तर एका मुलीच्या शस्त्रक्रिया केल्यानंतर एकूण दोन हजार रुपये शस्त्रक्रिया केलेल्या व्यक्तीस आणि मुलींच्या नावाने आठ हजार रुपये अशा प्रकारे या ठिकाणी आपण पाहिले. त्यानंतर दोन मुलीच्या शस्त्रक्रिया केल्यानंतर म्हणजे दोन मुली असतील आणि जर शस्त्रक्रिया केली असेल तर शस्त्रक्रिया केलेल्या व्यक्तीला दोन हजार रुपये आणि प्रत्येक मुली दोन्ही मुलीच्या नावाने चार चार हजार रुपये अशा प्रकारे एकूण आठ हजार रुपयेसुद्धा या ठिकाणी दिले जातात. म्हणजे पहिल्या मुलीच्या नावाने सुद्धा चार हजार रुपये दिले जातात. त्यानंतर दुसरी मुलगी असेल तर दुसऱ्या मुलीच्या नावाने सुद्धा चार हजार रुपये, पहिल्या मुलीच्या नावाने चार हजार रुपये आणि दुसऱ्या मुलीच्या नावाने चार रुपये चार हजार रुपये म्हणजे अशा प्रकारे एकूण आठ हजार रुपये आणि शस्त्रक्रिया केलेल्या जो काही माता असेल पिता असेल त्यांना दोन हजार रुपये अशा प्रकारे या ठिकाणी एकूण दहा हजार रुपयाचा लाभ या योजनेच्या अंतर्गत आर्थिक स्वरूपामध्ये दिला जातो. आता या योजनेच्या अंतर्गत जे काही महत्त्वपूर्ण अटी आहेत ते ते अटीसुद्धा तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. तर पहिली अट आहे की महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा, म्हणजे केवळ महाराष्ट्रातील आदिवासी कुटुंबांना या ठिकाणी लाभ दिला जातो. त्यामध्ये दारिद्र्यखालील कुटुंब असणं गरजेचं आहे. त्यानंतर लाभार्थी फक्त एक किंवा दोन मुली असाव्यात, एक आणि एक किंवा दोन मुली असणं गरजेचं आहे. त्यानंतर शस्त्रक्रिया असणं गरजेचं आहे. परंतु मुलगा जर असेल तर मुलगा असेल तर या योजनेच्या अंतर्गत लाभ दिला जात नाही. एक एप्रिल दोन हजार सात रोजी अथवा त्यानंतर केलेली असावी, म्हणजे ही जी काही नोंदणी आहे किंवा कुटुंब नियोजनाची काही शस्त्रक्रिया केली असेल तर एक एप्रिल दोन हजार सात नंतर केलेली असणं गरजेचं आहे. अशा प्रकारे प्रोत्साहनपर एक योजना होती. आज या लेक्चरच्या माध्यमातून आपण वंदे मातरम योजना असेल, सावित्रीबाई फुले कन्या पारितोषिक योजना असेल याविषयी आपण डिटेल्समध्ये माहिती पाहिलेली आहे. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं, जर तुम्ही टेक्निकल क्वेश्चनसाठी जर तुम्हाला ऐंशीपैकी ऐंशी मार्क्स घ्यायचे असतील, आपले तर लेक्चर सर्वच महत्त्वपूर्ण आहेत, प्रत्येक लेक्चरमधला पार्ट महत्त्वपूर्ण आहे, सर्व लेक्चर तुम्ही पाहाच. जर तुम्हाला प्रॅक्टिस करायचं असेल तर हे आपलं Digital JK हे प्लेस्टोरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. ॲप्लिकेशनची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून हे ॲप्लिकेशन डाउनलोड करा. आणि हा जो आपला कोर्स आहे अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक प्रश्नसंच एकशे नव्याण्णव रुपयाला आहे, तो तुम्ही बाय करू शकता. तुम्हाला प्रत्येक घटकावरचे म्हणजे एकात्मिक बालविकास योजना यावर तुमचा अभ्यास झाला आहे किंवा नाही हे तुम्हाला चेक करण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने टेस्ट सोडवता येईल. त्यानंतर कायद्यावरचे टेस्ट सोडवता येतील, पोषण अभियानावरचे टेस्ट सोडवता येतील आणि संगणकवरचे टेस्ट सोडवता येतील. त्यासोबतच आपण आपले जे लेक्चर आहे ते सर्व लेक्चरसुद्धा आपण त्या ठिकाणी टाकलेलं आहे. आणि तुमच्यासाठी सर्वांसाठी मराठी थर्टी डेजचा प्लॅन आणि इंग्रजी फोर्टी डेजचा प्लॅन हा सुद्धा प्लॅन तुम्हाला या एकशे नव्याण्णव रुपयाच्या कोर्समध्ये दिला जाणार आहे. त्यामुळे तुम्ही हे कोर्स बाय करू शकता. काही जर प्रश्न असतील तर, तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. नेक्स्ट लेक्चरच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण योजना घेऊन येऊया. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.